नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ralyacha lasni bhat कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ralyacha lasni bhat चवीला एकदम मस्त लागतो, करायला सोपा आहे आणि राळे हे मिलेट आहे, तर या राळ्याच्या भातापासून आपल्याला भरपूर किंवा या राळ्यातून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतात. त्याचबरोबर हे फायबरयुक्त राळे आपल्याला यातून भरपूर फायबर मिळतं आणि त्याचबरोबर तुम्ही जर डाएट करत असाल तर डाएटसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. करायला मस्त आणि सोपा आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकता. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला ralyacha pulao कसा तयार करायचा ते दाखवलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. एकदम पौष्टिक असा पुलाव तयार होतो, झटपट होतो आणि चवीला एकदम मस्त लागतो. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही राळ्याचा भात खाताय की तांदळाचा भात खाताय, एवढा चवीला मस्त लागतो. या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. तुमची एक लाईक खूप काही सांगून जाते, आम्हाला प्रोत्साहन देऊन जाते. नवीन काहीतरी करून दाखवण्यासाठी आम्हाला उत्साह येतो, त्यासाठी तुमची एक लाईक खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ralyacha lasni bhat करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी राळे 5 ते 6 तास भिजवून घेतलेले आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्ध टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे आणि 2 चमचे लसूण मी उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. किंवा तुम्ही बारीक बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल, पण लसूण भरपूर हवा आहे. लसणी भात करतो याचा अर्थ पूर्ण लसणाचा फ्लेवर या भातामध्ये असणार आहे, त्यामुळे लसूण मात्र 2 चमचे घ्यायचा आहे. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, आलं अर्धा चमचा खिसून घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता इथे मी एक तुम्हाला टीप देईन, जेव्हा जेव्हा आपण मिलेटच्या रेसिपी करतो तेव्हा तेव्हा जेव्हा मिलेटच्या रेसिपी डायरेक्ट करतो म्हणजे न दळता करतो त्यावेळेस मात्र तुम्हाला अशा पद्धतीने हे मिलेट 5 ते 6 तास कमीत कमी किंवा रात्रभर भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल. मिलेटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं आणि ते फायबर भिजत घातल्यामुळे रिलीज व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात फायबर मिळतं आणि जेवढे यामध्ये पौष्टिक घटक आहेत ते सुद्धा मिळतात. त्यामुळे कधीही मिलेटची रेसिपी करताना मग ती ज्वारी असो, बाजरी असो, नाचणी असो किंवा राळे असोत किंवा भगर असो, जे तुमच्याकडे मिलेट आहेत ते असे भिजत घालून जर तुम्ही डायरेक्ट करत असाल तर आणि जर तुम्ही पिठाचा वापर करत असाल तर पीठ तयार करण्या अगोदर हे धान्य स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर ते सुकवून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याचं पीठ तयार करायचं आहे. अशा पद्धतीने मिलेटचा वापर केला जातो. तर आज मी तुम्हाला इथे 5 ते 6 तास हे राळे भिजवून घेतलेले आहेत आणि नंतरच आपण याचा लसणी भात तयार करणार आहोत. आता इथे मी तुम्हाला आणखीन एक टीप देईन की जेव्हा आपण मिलेटचे पदार्थ करतो त्यावेळेस ते मिलेटचे पदार्थ शिजवताना एकतर मातीच्या भांड्याचा वापर करायचा किंवा स्टीलच्या भांड्याचा. शक्यतो आपल्याकडे मातीचं भांडं सहसा मिळत नाही, तर जर असेल तर तुम्ही नक्की त्याचा वापर करा. तर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता. शक्यतो माझ्याकडे स्टीलची कढई आहे त्यामुळे मी सहसा स्टीलच्याच कढईचा वापर करते. 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये फोडणी द्यायची आहेत. सुरुवातीला आपण जिरं घालूयात. जिरं थोडंसं तडतडलं की मग यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. नंतर हिरवी मिरची अगोदर थोडीशी परतून घेऊया आणि नंतर यामध्ये लसूण घालायचं. आता लसूण घालूयात. लसूण सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे किंवा तळून घेतला तुम्ही तरी चालेल. फोडणी देण्या अगोदर लसूण थोडासा तळून घ्यायचा म्हणजे चव त्याची खूप छान या भातामध्ये उतरते. तर खूप लाल करायचा नाही, फक्त थोडासा तळून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. लसूण थोडासा तळून झालेला आहे. यामध्ये आलं घालूयात आणि कढीपत्ता घालूयात. हे सगळे पदार्थ आपण 1 मिनिटभर छान असे परतून घेऊयात. आता यामध्ये आपण कांदा घालूयात, त्याचबरोबर टोमॅटो सुद्धा घालूयात आणि हे मिक्स करून घेऊया. आणि परत आपल्याला हे कांदा, टोमॅटो आणि हे बाकीचे सगळे पदार्थ थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे आहेत. कांदा जोपर्यंत ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण भिजून घेतलेले राळे घालूयात. यामध्ये मी कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर मसाला वापरायचा असेल तर थोडासा खडा मसाला तुम्ही वापरू शकता.
राळे छान या फोडणीमध्ये मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर या वाटीने मोजून मी अर्धी वाटी राळ्याचे तांदूळ घेतले होते. तर यामध्ये आता आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 अर्ध्या वाट्या पाणी घालायचं आहे. छोट्या वाटीने मोजून घ्याल तर एक वाटीसाठी 2 वाट्या असं पाण्याचं प्रमाण घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर घालूयात. मस्त याच्यावरती झाकण ठेवूया आणि हा लसणी भात आपण छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. इथे आपला मस्त असा लसणी भात तयार झालेला आहे. मस्त दिसतोय, खायला तर एकदम भारी लागतो आणि पचायला एकदम हलका आहे. अगदी मऊसूत असे राळे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. मस्त असा भात आपला तयार झाला आणि तुम्ही पाहू शकताय खूप चिकट झालेला नाही, अगदी मोकळा सळसळीत असा हा भात आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. चविष्ट व पौष्टिक राळ्याचा लसणी भात आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसतोय, चवीला एकदम मस्त लागतो. ज्यांना ज्यांना लसूण खूप आवडतो त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. काही लोकांना लसूण आवडत नाही, पण लसूण आवर्जून खावा, कारण लसणामुळे आपली रक्तप्रवाह असतो तो सुरळीत होतो आणि छान रक्त वाहिल्यामुळे हृदयाला आपल्या व्यवस्थित रक्त पुरवठा होतो. ज्या लोकांना शुगर बीपी आहे त्यांनी तर आवर्जून लसूण खावा. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या मिलेटच्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.